सर्वांचे या ठिकाणी जे आहे सहर्ष स्वागत. आपण जे आहे सोयाबीन मार्केटचे सकाळचे बाजारभाव या ठिकाणी बघणार आहोत. सर्वांना विनंती करतो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ हा सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. राज्यात जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव म्हणा जसे नाही, बाजारभाव वाढण्याची गरज आहे. मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढले पाहिजे. सध्या जर बघितलं तर जे आहे अहिल्यानगरमध्ये जे आहे काही बाजार समित्यांमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे, सरासरी चार हजार, तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये मार्केट अहिल्यानगरमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी तीन हजार सातशे तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर उदगीरमध्ये कमीत कमी तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये मार्केट उदगीरमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर पुण्यामध्ये कमीत कमी तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. नांदेडमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये मार्केट नांदेड या बाजार समितीमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सोयाबीनचे बाजारभाव अत्यंत कमी आहे. बाजारभाव वाढले पाहिजे. कमीत कमी सहा हजार रुपये बाजारभाव झाले पाहिजे, तरच शेतकरी मित्रांना परवडेल. धन्यवाद.